हा आहे बंकट स्वामी महाराजांचा मठ. हरिभक्तपरायण बंकट स्वामी महाराज, बीड जिल्ह्यातील नेकनूर गावातील हे स्वामी आहेत आणि भाविकांच्या सोयीसाठी यांनी हा मठ पंढरपूरमध्ये उभा केला आहे. तर आपण आज हा मठ पाहणार आहोत. तर बघा, या बाजूने जर तुम्ही गेलात सरळ खाली तर चंद्रभागा नदी आहे आणि कालिकादेवी मंदिराच्या समोरून खाली गेलात तर तुम्हाला श्री विठ्ठल मंदिर पण अगदी जवळ आहे. एक 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती चालत तुम्ही जाऊ शकता. आणि ह्या बाजूला काळ्या मारुतीचं मंदिर आहे. हा संपूर्ण प्रदक्षिणा रोडवर आहे आणि प्रदक्षिणा रोडवर असणारं हे बंकट स्वामी महाराजांचा मठ आहे. तर आपण हा मठ पाहणार आहोत. किती सुंदर आहे बघा, बाहेरूनच इतका छान आहे. वरती सिंह लावलेले आहेत, ध्वज लावलेला आहे आणि मठ अगदी मोठा आहे. आपण हा आज मठ पाहूयात. मोठ्याच्या मोठं प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये छान मोठा हॉल आहे. कमानी आहेत, छान सुंदर सुंदर कमानी आहेत. अतिशय छान आहे सगळं. आतमध्ये आपण आलेलो आहे. संपूर्ण दगडी इमारत आहे. तुळशी वृंदावन बघा केवढं मोठं आणि सुंदर आहे. या बाजूलाही एक तुळशी वृंदावन आहे. आपण आता आतमध्ये हॉलमध्ये आलेलो आहे. बघा किती सुंदर कोरीव काम आहे सगळं आणि खूप छान आहे मठ. हा मठ आहे, हे काही लॉज किंवा भक्तनिवास नाही आहे, त्यामुळे मठाचा आनंद तुम्ही इथे राहून घेऊ शकता. किती सुंदर आहे बघा. वरच्या बाजूला रूम आहेत आणि हा संपूर्ण मठ आहे. चारी बाजूनी खांब आहेत. खूप सुंदर मठ आहे. बंकट स्वामींचा फोटो लावलेला आहे. इथे समाधी आहे. इथे त्यांचं मंदिर आहे. किती छान केलेलं आहे बघा सगळं. हॉलच्या बाहेर मोठा आवार आहे.
पाण्याच्या टाक्या आहेत इथे आणि या बाजूला वॉशरूम आहेत आणि या बाजूला टॉयलेट आहेत. जुन्या पद्धतीचं आहे सगळं, पण स्वच्छता आहे. 4 आणि 4 8 टॉयलेट आहेत. इकडे पण टॉयलेट आहेत, भरपूर टॉयलेट आहेत आणि वॉशरूम पण आहेत. सगळं जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे आणि अतिशय जुना असा हा मठ आहे. इकडे स्वयंपाकासाठी जागा आहे. या बाजूला तुम्ही स्वयंपाक करू शकता. इकडून जिना वर चढून जाता येते. या बाजूने वरती जिना चढून जायचं आहे. वरती रूम आहेत, आपण वरच्या रूम पण पाहणार आहोत. खूप मोठा मठ आहे. पायऱ्या प्रशस्त आणि मोठ्या आहेत, सहज चढून आपण जाऊ शकतो. आपण वरती आलेलो आहे. वरून पण मठ छान दिसतो आहे. हे बघा, छान वरती राहण्यासाठी आहे. इथून तुम्ही वरतून सगळे खालचे कार्यक्रम बघू शकता. गॅलरी आहे ही सगळी आणि रूम पलीकडच्या बाजूला आहेत. या बाजूला रूम आहेत. आपण एखादी रूम पाहूया. हे बघा, अशा रूम आहेत. रूम मोठे आहेत आणि सगळ्या एकसारख्याच आहेत. अशा 14 रूम आहेत. हवेशीर आहे, खिडक्या बिडक्या आहेत, पंखा आहे आणि साध्या खाली चटया टाकलेल्या आहेत. हा मठ आहे, हे काही लॉज नाही, त्यामुळं मठाचा आनंद तुम्ही इथे घेऊ शकता. ह्या अशा 14 रूम आहेत एकूण सगळ्या. हां, आता आपण तिसऱ्या मजल्यावर चाललोय. खालच्या मजल्यावरच्या सारख्याच वरती पण रूम आहे, त्या आपण पाहूयात. आपण तिसऱ्या मजल्यावर आलोय. तिसऱ्या मजल्यावरून सुद्धा मठ किती सुंदर दिसतोय बघा. तिसऱ्या मजल्यावर सुद्धा अशी गॅलरी आहे. वरून तुम्ही कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता किंवा इथे राहू पण शकता. आता आपण पलीकडच्या रूम पाहणारच आहोत. छान आहे सगळं, सुंदर आहे. इथे पण रूम आहेत, एकात एक अशा 2 रूम आहेत. या बाजूला पण रूम आहेत, पण वारकरी असल्यामुळं वारकऱ्यांनी कुलूप घातलेलं आहे. अशा एकूण 14 रूम आहेत आणि हा संपूर्ण प्रदक्षिणा रोड आहे. आपल्याला वरतून पण प्रदक्षिणा रोडचा आस्वाद घेता येतो, म्हणजे वारीच्या वेळेला दिंड्या वगैरे आपल्याला इथून बघता येतात. खूप मोठी गॅलरी आहे. समोरच संताबाईचा मठ आहे. या मठाचाही व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर असा हा बंकट स्वामी महाराजांचा मठ. हे मठाचं पाठीमागचं दार आहे आणि ह्या बाजूला पण मठाचं दार आहे. इथूनही तुम्ही बाहेर पडू शकता गर्दीच्या वेळेला.
असा हा मठ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर बंकट स्वामी मठाला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.
आपलं कधी काढायचं?